मी कुमारी mrunali_kamble, विद्या मंदिर तिरवडीची विद्यार्थिनी. मी इयत्ता चौथीत शिकते. आपल्यासमोर कथा घेऊन उभे आहे, हृदयस्पर्शी जिद्दी महिलेची एक आश्चर्यकारक सत्यकथा. बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यात lata_bhagwan_kare नावाची एक माऊली आहे. साधारण 65 वर्ष वय आहे तिचं. 3 मुले होत्या. 70चा नवरा, गरिबीशी संसार करत सगळं व्यवस्थित चाललं होतं. तिने मुलींचे लग्न करून दिले. आयुष्यभर जेवढं काही कमावलेलं साठवलेलं होतं ते सगळं मुलींच्या लग्नात घातलं. आता दोघं नवरा बायको दुसऱ्या शेतात रोजानं जायचे. जो काही रोजगार हातावर पडायचा त्यातच आपली सुखाची मीठ भाकरी खायचे. आनंदात चाललं होतं अगदी सगळं. पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. बायकोला काय करावं कळेना. तिथल्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेली. सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांनी सांगितलं, एक मोठ्या डॉक्टरांकडे न्यावं लागेल. आता काय करावं कळेना. 4 जणांकडून शेजारपाजारांकडून पैसे गोळा केले, नवऱ्याला सोबत घेतलं आणि बुलढाण्याला गेली. तिथे नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं. डॉक्टरांनी सांगितलं आणखी काही तपासण्या कराव्या लागतील, पण त्याची सोय आपल्याकडे नाही, तुमच्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला बारामतीला जावं लागेल. तेव्हा मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. अरे, इथपर्यंत यायला 4 जणांकडून पैसे घेऊन आले, आता बारामतीला जायचं कसं? तिथे आणि पैसे लागतील, ते आणावे कुठून? करावं तरी काय, जगावं तरी कसं? अरे, पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण, करावं काय? ज्या माणसानं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, ज्या माणसानं आयुष्यभर स्वतःच्या खांद्यावर संसार पेलून धरला, ज्या माणसानं आयुष्यभर आम्हाला सुखाची सावली दिली आणि त्याच्यावर आज वेळ आली आणि आपण काय करू शकत नाही. ती माऊली आतल्यात गलबलत राहिली. शेवटी परत आली. आणखी 4 जणांपुढे शब्द टाकला, मिळतील जुळतील तेवढे पैसे गोळा केले, नवऱ्याला सोबत घेतलं आणि बारामतीला पोहोचली. डॉक्टरांशी आपल्या नवऱ्याला दाखवलं. डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि सांगितलं एक महत्वाची तपासणी करावी लागेल. आता मात्र तिचा धीर खचला. तपासण्या तरी किती करता, किती करता तपासण्या? तिने डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर पण खर्च किती येईल? आणि डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला तिच्या डोळ्यापुढे दिवसा अंधारे आल्या. अरे कसं करावं तरी कसं, काय करावं, काय सांगू नवऱ्याला, न्यावं का माघारी परत, मरू द्यावं नवऱ्याला असंच, काय करावं? शेवटी बाहेर आली, त्या बाकड्यावर बसली, पत्राने डोळे टिपत राहिली. काय करावं, काय सांगू नवऱ्याला, जावं का माघारी परत, मरू द्यावं नवऱ्याला असंच. ती माऊली आतल्या धसधसत राहिली, डमसत राहिली. थोडा वेळ झाला, डोळे पाणावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला. तो पेपर तिनं वाचला. मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिच्या नजरेत धरली आणि ती चमकली. बातमी होती बारामती मॅरेथॉनची आणि मॅरेथॉनमध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकाच्या बक्षिसाची. आणि त्या बक्षिसाच्या आकड्यावर तिची नजर चिरावली आणि तिच्या डोक्यात झणकन कल्पना आली, हे बक्षीस मी जर जिंकलं तर माझ्या नवऱ्याची तपासणी होऊन उपचार होईल. आणि ती 65 वर्षाची माऊली, तिने निर्णय घेतला नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी या बारामती मॅरेथॉनमध्ये भाग घ्यायचा. आणि ती 65 वर्षाची माऊली त्या मॅरेथॉनच्या तिथं पोहोचली. सगळे स्पोर्टचे शूज घालून आले, टी शर्ट घातलेले.
मॅरेथॉन स्पर्धेला आलेले आणि त्यात ही आली होती 65 वर्षाची लता भगवान करे, नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली, अनवाणी पायाची. संयोजकांना सांगते, मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, मला पळू द्या. सगळे चकित होऊन बघायला लागले. ती सांगायला लागली, माझा नवरा दवाखान्यात आहे, त्याला वाचवायचं असेल तर पळल्याशिवाय पर्याय नाही, मला कृपा करून पळू द्या. संयोजकांनी तिला भाग घेऊ दिला आणि ती 65 वर्षाची माऊली त्या स्पर्धेला तयार झाली. बघता बघता पट्टी पडली आणि मॅरेथॉन चालू झाली. बेभान बेभान पळत होती, पळत होती. आजचे रोजचे सराव करणारे धावपटू पळतायत आणि त्यांच्याबरोबर पळते ही 65 वर्षाची नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली लता भगवान करे. डोळ्यापुढे फक्त नवरा दिसतोय, त्याच्यासाठी पळायचंय, त्याला वाचवायचंय, त्याला जगवायचंय, जिंकलंच पाहिजे, जिंकलंच पाहिजे, दुसरा पर्याय नाही. बेभान बेभान पळतीये लता भगवान करे. अहो, आतापर्यंत पळाली होती रानात जनावरांच्या माग, आतापर्यंत पळाली होती संसारात ठिगळं लावताना, आतापर्यंत पळाली होती संध्याकाळचे दोन घास कमावताना. अशी मैदानावर कधी पळालीच नव्हती, पण आयुष्यात पळायला लावत होतं. बेभानपणे पळत होती, पळत होती, पळत होती आणि अखेर आवाज झाला, स्पर्धा संपली आणि या बारामती मॅरेथॉनची विजेता ठरली ही 65 वर्षाची लता भगवान करे. मित्रांनो, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. आणि म्हणून आयुष्यात संघर्ष, अडथळे पार केल्याशिवाय यशाची नौका किनाऱ्यापर्यंत पोहोचत नाही. आशा, उमेद आणि संघर्ष केला की आयुष्यात अशक्य असे काहीच नाही, हे लता भगवान करे यांनी दाखवून दिलं आहे. धन्यवाद.